हातकणंगले येथील बसस्थानक परिसरातील सोयी सुविधांचे सर्वेक्षण करतेवेळी स्थानिक पत्रकार व लाल परीने प्रवास करणारा एक प्रवासी यांच्याकडून माहिती घेतली व अजून कोणकोणत्या सुविधा हव्या आहेत असा सवाल वरिष्ठ अधिकारी निलेश लाड यांनी केला. तेव्हा वार्ता सम्राट साप्ताहिक व Satark Live यूट्यूब चॅनलचे प्रतिनिधी सागर जमने म्हणाले, हातकणंगले तालुक्यातून Kolhapur आणि सांगली जिल्ह्यात दररोज जाणारी मंडळी लाल परिवार अतोनात प्रेम करतात. ती सर्वजण गावातून स्टँडपर्यंत आणि स्टँडपासून गावापर्यंत ये जा करण्यासाठी टू व्हीलरचा वापर करीत असतात. ती टू व्हीलर बस स्थानक परिसरात लावून जातात. याचे खरे कारण लाल परीवर असणारा भरवसा, सर्वात म्हणजे CCTV camera. आपली गाडी कुठेही जाणार नाही म्हणून ते येतात, पटकन टू व्हीलर लावून लाल परीमध्ये बसून आपल्या दैनंदिन कामकाजासाठी निघून जातात. त्यांना गाडी लावण्यासाठी परवानगी द्या अशी विनंती केली. बसस्थानक परिसर खूप सुंदर व सुस्थितीत आहे. इथला स्टाफ व कर्मचारी वर्ग यांचे प्रवाशांना मोलाचे सहकार्य असते. सर्व सूचना माईकद्वारे केल्या जातात. यावेळी वरिष्ठ अधिकारी निलेश लाड यांचे पत्रकार सागर जमने, Ichalkaranji चे डेपोचे सागर पाटील, अमित कलगुटकी तसेच हातकणंगले बस स्थानकाचे वाहतूक नियंत्रक रियाज मुल्ला, MB जमादार यांनी आदरपूर्वक पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. सुंदर असा बसस्थानक पाहून वरिष्ठ अधिकारी निलेश लाड भारावून गेले होते. पत्रकार सागर जमने.